गरिबीची लाज ज्याला वाटत नाही की नाही त्याला श्रीमंतीचा माज कवाच येत नाही आणि श्रीमंतीचा माज ज्याला येत नाही त्याला आयुष्यात कुठल्याच गोष्टीची कमी पडत नाही. त्यामुळे तुमच्याकडे पैसे आहेत म्हणून जर तुम्ही ठेका टाकत असला तर ते मित्रांनो आजच बंद करा, कारण तो देणारा देऊन पण बघतोय आणि घेऊन पण बघतोय. त्यामुळे तुमची परिस्थिती जर गरीब असली तर त्या गोष्टीची लाज कधीच बाळगू नका. फक्त आपण कुठली बी गोष्ट करून देत ती प्रामाणिकपणानं करायची म्हणजे झालं, कारण इमानदारीनं केलेल्या प्रत्येक कामाचं फळ हे वेळानंच मिळते. तर मंडळी विषय कसा आहे माहितीये का, सकाळी उठल्या उठल्या नाश्ता तयार करायला घेतला की नाही त्यावेळेला आपल्याला काहीच वाटत नाही, कारण आता घरातले कामं करायचे सगळ्या सवयी जवळपास आपल्या अंगवळणी पडून गेल्या. गरम गरम नाश्ता झाला की नाही त्याच्यावर ताव मारोस तर आहे की नाही कुठल्याच गोष्टीचा आपल्याला खंत वाटत नाही. पण ज्या वेळेला भांडी धुवायची वेळ होते की नाही त्यावेळेला मात्र अंगावर काटा. अशा वेळेला मी व्हिडिओच्या सुरुवातीला जे वाक्य बोललेलं की नाही ते आठवायचं, परिस्थितीची लाज कवाच बाळगायचं नाही आणि काम करायला कुठलेही कवाच लाजायचं नाही. किती जरी आयुष्यात अडचणी आल्या तरी आपण Chalty ki o म्हणायचं आणि पुढे चालतच राहायचं, कारण आपली वेळ कधी बदलेल काही सुद्धा आपण सांगू शकत नाही. आणि जाता जाता भावाने एक गोष्ट तुम्हाला सांगतो, दुसऱ्याची परिस्थिती आपल्यापेक्षा का चांगली आहे या गोष्टीचा विचार करण्यापेक्षा आपली परिस्थिती कशी चांगली बनवता येईल ह्या गोष्टीचा जर तुम्ही विचार केला तर भावना आपलं लई चांगलं होते, लक्षात ठेवा. भेटूया लवकरच नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत काळजी घ्या. जाता तुमच्या भावाला फॉलो करायला विसरू नका. चला.